नक्कीच पळल आणि राहुल पाटीलही बघतेल, दिलदार मनाचा माणूस आहे.
बैलगाडी क्षेत्रातला दिलदार मनाचा दिलदार माणूस आहे. फक्त माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. या ठिकाणी त्यांची इच्छा एक नाही आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माझं या ठिकाणी मोलाचं सहकार्य लागणार आणि लवकरच मथुर बैल या ठिकाणी या बैलाच्या जोट्यात तुम्हाला पाहायला मिळणार.
नक्कीच मोरे सरकारने आव्हान केलेलं आहे की मथुर आणि महाकाल आता लवकरच.
ती आमची पाहुणे बिवणे सगळी सुशिक्षित आहे ती. त्यांना एकच म्हणणं होतं की तुम्ही जे हे नाद करताय त्या सगळं तुम्ही घालवताय, कशासाठी हे नाद करताय? पण ती त्यांना त्यावेळेस कळलं की इकडून तिकडून ज्यावेळेस
जाऊ द्या, रडू नका.
त्यावेळेस मला कळलं पहिलं म्हणजे ज्यावेळेस बाहेर असं कुठे गेल्यानंतर ही बाबा जाणवतंय की ह्या महाकाल बैलाचा मालक आज मला किंमत नाही, मी तर नगरसेवक आहे, नगरसेवकाला किंमत नाही, बैल म्हणून मला किंमत आहे. बाबा ह्यांचा महाकाल बैल आता सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे बरेच बघितला, घरातनं बाहेर आलो मी पहिल्यांदा देवाच्या पाया पडायच्या अगोदर मी बैलाच्या पाया पडतो. का तर आज काय जे मान सन्मान आहे म्हणजे शरीर क्षेत्रात बाहेर गेलं तर बाबा काय नाही, ते आता म्हणजे माणसं ओळखायला लागली ती, त्याच्यामुळे म्हणजे आज एवढं हे वाटायला लागलंय की म्हणजे बोलायचं सुद्धा आता काय शब्द राहिलेला नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. एखाद्या गोष्टीमध्ये त्याग काय असतो, सहनशीलता काय असते हे आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपण आलेलो आहे वडूज या ठिकाणी. आता सध्याला प्रत्येक मैदानात नाव गाजवतोय असा वडूज करांचा महाकाल. मित्रांनो, बैलाचा काळ पाठीमागचा एक वर्ष 6 महिन्याचा एकदम संघर्षमय गेलेला आहे. हा पूर्ण संघर्षमय काळ जाऊन सुद्धा त्यातून बैल उभा राहिलेला आहे. अनेक जण या बैलाचं नाव घेतात. आज तुम्ही बघू शकताय स्वतः सुनील मोरे पेडगावकर सुद्धा या ठिकाणी मुलाखतीसाठी आलेले आहेत. बैलाचा एवढा इतिहास जबरदस्त आहे, तो आज आपण संपूर्ण जाणून घेण्यासाठी वडूज या ठिकाणी आलेलो आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
अमोल महादेव वाघमारे, वडूज.
आज महाकालनं संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचं नाव केलंय आणि आता सुद्धा बैल दोन्ही मैदानात पेडगाव सारखं हिंद केसरी मैदान या मैदानामध्ये फायनलला राहण्याचा मान मिळवला. तसंच कालचं मैदान झालं त्यात सुद्धा फायनलला राहण्याचा मान मिळवला. परंतु या बैलाचं असं सांगितलं जातं की फार मोठं संघर्ष आहे किंवा तुमचं मालकाचा फार मोठा संघर्ष आहे. काय सांगचाल बैलाबद्दल? आतापर्यंत फायनल किती किंवा सुरुवातपासून काय सांगचाल?
बैलाचं सुरुवातीपासून बैल म्हटलं तर सुरुवातीपासून बैल चांगलाच पळत होता. लहान वयात, आदत वयात त्याची जवळ 20-22 फायनल आहे ती आणि प्रत्येक मैदानात तो पळत पण होता व्यवस्थितपणे. आणि पब्लिकनं तर बैलाचा विशेष नाही, सगळ्यात जास्त करून बैलाची पब्लिकनं बैल पळालेला आहे. तो आदत वयात एक नंबर कशी पब्लिकनं काय काय वेळेस आलेला आहे तिथं एकच नंबर केलेली आहे ती. परत रेसला सुद्धा आम्ही चांगल्या रेस त्यानं आदत वयात सगळ्या रेस दोन्ही साईडनं, बाहेरनं म्हणा, उजवीनं म्हणा, डावीनं, दोन्ही साईडनं बैल कंपल्सरी रेस शर्यतीत पळालाय, रेस पळालाय. नंतर जो चांगल्या स्ट्रोक मध्ये बैल पळत होता, चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात, आता त्यावेळेस ह्याचं मैदान झालं,
अंगापूर.
अंगापूरचं मैदान झालं, त्यावेळेस बैलांना सीमी आमचा बाहेरच्या कडन काढला होता, माणिक कनेरखेडचा माणिक संघ पळाला होता. त्यावेळेस सीमी बाहेरनं काढला होता. त्यावेळेस सगळ्या म्हणजे मैदानात म्हणजे बैलाचं हे झालं होतं, म्हणजे ते आमच्या एवढ्या सगळ्या भागात म्हणजे बाबा बाहेरनं सीमी काढल्यामुळे बैल त्यावेळेस लय चर्चेत आला. त्याच्यानंतर दुसरं मैदान लगेच आम्ही 5 ते 6 दिवसानंतर आंबोड्याचं मैदान केलं, त्या मैदानात पण 2 नंबर झालं. पण काय झालं, ती घरी आल्यानंतर बैलाला जरा पायाला इजा झाली, दावणी ती बैल जरा आम्ही 6 ते 7 महिने लय बेकार आमचा काळ गेलेला आहे. पण आमचा जो ग्रुप आहे, टोटल जो ग्रुप लहानपणापासून बाबा आता आमचे दत्ता ड्रायव्हर आहेत, दत्ता ड्रायव्हरनं लहानपणापासून आतापर्यंत दत्ता ड्रायव्हरचं पण आम्हाला तेवढंच म्हणजे सहकार्य असतंय. रोहित असून द्या, जफर असून द्या, सोनू असून द्या, अक्षय असून द्या, ही सगळे जे टोटल पोरं आहेत ती कधी असं नाही की ती स्वतःचा बैल म्हणून आजपर्यंत त्यांनी हे केलेलं आहे बैलाचा. कधी असं कुठलंही मैदान असून द्या, स्वतः आम्ही उरकायच्या अगोदर जरी बाहेर बाबा पुण्या म्हणजे सासवड फाटीला जायचं आहे, कुठेही बाहेर मैदानाला जायचं असलं तर 6ला सगळी पोरं हजर, म्हणजे मला आवरा आवरी करायला लावणार स्वतः येऊन बाबा बैलाचा. आजपर्यंत असं झालंय की मी मालक जरी असलो तरी बाकीचं सगळं करायचं झालं तरी सगळे पोरं करत असते ती बाबा खायचं म्हणा सगळं टाइम टू टाइम बैलाला माझ्यापेक्षा त्यांना जास्त काळजी असले का. आणि टोटल पोरं जे 6 महिन्याचा बैलाचा काळ जो गेला, एकही पोरग असं नाही की आणि कंपल्सरी पहिले 1 महिना कोण असं बाबा पहिले 7 ते 8 दिवस रडताना राहिलं नाही. ज्या दिवशी बैलाची पहिल्या दिवशी नक्कीच बघितलं, रक्त पूर्णपणे टोपण नक्कीच साईडला गेलं होतं, रक्त असं पाय टेकला बैलाची रक्ताची धार चालू होती. पूर्ण 7 ते 8 दिवस बैलाला बसता येत नव्हतं, उठाय गेलं पाय प्रेशर न रक्त येणं, ती काळ म्हणजे जो बघेल तो रडत होता. आणि आम्हाला मग कोण प्रत्येक जण सांगायचं तुम्ही लाल माती टाका कवर बैल होईल, सगळं पर्याय केलं आम्ही. लाल माती बाबा आम्ही सगळं शेड उकरून काढलं, 1.5 फुटानं सगळं शेड उकरून काढून त्यात लाल माती चाळून भरली आम्ही, फार ह्याच्यावरून जाऊन वाळवून रिती आणली होती. पूर्णपणे जी सांगेल त्या पद्धतीने आम्ही ट्रीटमेंट करत गेलो बैलाची. म्हणजे डॉक्टर आता आमचे तराळीचे डॉक्टर बाबू म्हणून डॉक्टर आहेत शरद पाटोळे, त्या डॉक्टरांचा एक आम्हाला सगळं 100% सहकार्य चांगलं झालं. त्यांनी बाबा पहिलं कंपल्सरी त्यांनी बाहेरनं पण बाबा आम्ही पुण्याला केला होता फोन, प्रत्येक डॉक्टरांचा सल्ला त्यानुसार त्यांनी स्वतःहून पहिला 1 महिना कंपल्सरी दररोज सकाळ संध्याकाळ त्यांची विजिट होती. त्यांनी कधी विचार केला नाही की आपलं बाबा पेट्रोल एवढं पैसे जातील तुम्ही एवढं द्या, कधीच त्यांनी हे केलेलं नाही. फक्त त्यांचं एक डोक्यात होतं की बैल व्यवस्थित व्हावा, एवढं त्यांच्या डोक्यात होतं. पण त्यांनी 100% बैलाचा सगळा रिझल्ट क्लिअर करून दिला. बैल ज्यावेळेस बाबा 3 महिन्यात 4 महिन्यात बैलाचं नक्की कव्हर झाली, मग टोटल परत ह्या ग्रुपनं की दररोज मला सांगायची सुद्धा गरज नव्हती. मी जरी घरात असलो नसलो तरी बाबा 5-6 जण आली की बैल सोडायचा, बैल चालवाय न्यायचा, मार्केट बैल चालवत होतो. परत परत रोटारलेल रानात बैल कुळवाला ह्याला सगळ्याला मी झुकून बैल चालवला. नंतर मग ते पक्ष आमच्याकडे घुले पाटलाचा पक्ष आला होता. पक्ष ज्यावेळेस आला त्यावेळेस बैलाला कसं परत तो बैल पण आमच्याकडे पळाला, कंपल्सरी राहिला बैल फायनलला हे झालं. नंतर ह्या बैलाला आम्ही फेरं बिरं सगळं करून त्या बैलासंग आम्ही पळालो. परत पेडगावला ज्यावेळेस आदत व्हायचं ना, डोळा खोलून बैल आम्ही बाहेर काढला पहिल्यांदा आदत वासराला, त्या मैदानात त्यानं गुलाल लावला. नंतर आम्ही तरावळ्याचं मैदान खेळलो, त्यावेळेस चांगली गाडी एक नंबरातली गाडी पहिल्यांदाच मारली गटाला. परत ती काय आम्ही सीमेला मार खाल्ला होता. परत पेडगावचा हिंद केसरी मैदानात ज्यावेळेस बैल राहिला त्यावेळेस असं आम्हाला झालं की जेवढं आम्ही जे केलं त्यांना आम्हाला त्याचं फळ दिलं. म्हणजे टोटल म्हणजे आमचा जो ग्रुप म्हणा किंवा आमच्या गावातल्यांना त्या दिवशी कळला की बैल म्हणजे काय असतोय. आता टोटल वडूज मधली यांना जाणं म्हणजे आपले आमच्या इथलं गावातली ज्यांनी ऑनलाईन बघते ती नाही कंपल्सरी त्यांचं येणं जाणं चालू झालं की बाबा महाकाल आपल्या गावातला पेडगाव सारख्या मैदान म्हणजे आजपर्यंत इतिहास आहे, पेडगाव सारखं मैदान कुठंच होत नाही. त्या मैदानात बैल 1000 गाडीत तो बैल 5 नंबरला राहिला. ते एवढं समाधान झालं की म्हणजे जिकडून तिकडून आम्हाला आमच्या म्हणजे आमच्या घरातली आमची पाहुणे बिवणे सगळी सुशिक्षित आहे ती, त्यांना एकच म्हणणं होतं की तुम्ही जे हे नाद करताय त्या सगळं तुम्ही घालवताय, कशासाठी हे नाद करताय. पण ती त्यांना त्यावेळेस कळलं की इकडून तिकडून ज्यावेळेस
जाऊ द्या, रडू नका.
त्यावेळेस मला कळलं बैल म्हणजे ज्यावेळेस बाहेर असं कुठे गेल्यानंतर ही बाबा जाणवतंय की ह्या महाकाल बैलाचा मालक आज मला किंमत नाही, मी इथं नगरसेवक आहे, नगरसेवकाला किंमत नाही, बैल म्हणून मला किंमत आहे. बाबा ह्यांचा महाकाल बैल आता सगळ्या महाराष्ट्रात म्हणजे बऱ्यापैकी जिकडून तिकडून फोन येतात आम्हाला ह्या मैदानाला बैल पाहिजे, त्या मैदानाला बैल पाहिजे. आज एवढी जी आहे ती ही सगळी जी आहे ती भावाप्रमाणे आहे ती, माझा एवढं भाव सुमित म्हणा सगळे येते. तर हे जो ग्रुप आहे तो ग्रुप म्हणजे मी माझ्या काळजात राहिल्या ग्रुप आहे. त्यांनी मला सगळ्या पडत्या बैलाच्या पडत्या काळात त्यांनी एवढं सहकार्य केलंय, कुठल्याही गोष्टीचं मला मागं राहिलं नाही. की कंपल्सरी रात्रीचा 1 वाजूपर्यंत 1:30 वाजेपर्यंत कंपल्सरी गोट्या पहिल्या महिना ते 1.5 महिना बसले ती. बैल उठला की रक्त चालू व्हायचं, प्रत्येक जण ते स्प्रे सिल्वरचा तसला स्प्रे मारत बस कर असलं काम म्हणजे पोरांनी केलंय. म्हणजे स्वतःच्या घरात त्यांनी केलं नसेल पण या बैलासाठी त्यांनी केलंय.
नक्कीच. आणि त्याचं बैलानं पांग फेडलं.
हा 100% बैलांना म्हणजे जेवढं बेकार काळ गेला तो बैलांना म्हणजे कंपल्सरी म्हणजे ते बैल आज बघितला घरातनं बाहेर आलो मी पहिल्यांदा देवाच्या पाया पडायच्या अगोदर मी बैलाच्या पाया पडतो. का तर आज काय जे मान सन्मान आहे म्हणजे शरीर क्षेत्रात बाहेर गेलं तर बाबा काय नाही ते आता म्हणजे माणसं ओळखायला लागली ती, त्याच्यामुळे म्हणजे आज एवढं हे वाटायला लागलंय की म्हणजे बोलायचं सुद्धा आता काय शब्द राहिलेला नाही.
नक्कीच संघर्षमय काळ काढल्यासारखा बैलानं तुमचं पांग फेडलं.
100% सगळं बैलांनी म्हणजे हे केलंय. आणि आमचे मोरे सरकार जे आहेत का नाही, आजपर्यंत म्हणजे ज्यावेळेस आम्हाला काय ही अडचण येऊन द्या, पहिल्यांदा आम्ही मोरे सरकारचा सल्ला घ्यायला गेलोय, पण ज्या दिवशी त्यांनी सल्ला दिलाय तो सल्ला आम्हाला 100% सक्सेसफुल झालाय. ज्या दिवशी बाबा आम्ही जातोय सरकार बैलाला ह्या बैलाला म्हणजे नियोजन काय करायचं, पण त्यांचं एवढं झालं की त्यांनी जो बैल सुचवलाय तो बैलासंग आम्ही 100% फायनल राहिलो. जेवढी फायनल झाली ती 100% त्यांचं सहकार्य आहे. कधीच त्यांनी असं केलेलं नाही की बाबा की तुम्ही बैलाला हे नियोजन करा ते करा. ती स्वतः म्हणायची काय नाही महाकालला हा बैल असला किंवा शर्यतीला ह्या बैलासंग पळाला की शर्यत होणारच. आणि एवढं झालं की आजपर्यंत बैलाचा एवढा इतिहास झाला की शर्यतीला एक शर्यत सोडली तर एकही बैल अजून शर्यत हरलेला नाही. त्याच्यामुळे तेवढं एक समाधान आहे. पब्लिकनं म्हणलं का नाही की बैलाचं एक हॉबी झाली की पब्लिक नसल्यानंतर म्हणजे आतल्याने आजपर्यंत आहे की ज्या दिवशी कडून लागलाय त्या दिवशी आत कोणी असू दे त्यानं मारलाय का तर मारलाय.
नक्कीच खरोखर तुमच्या भावना आणि भरून आलेलं ऊर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलं. मित्रांनो, आज जरी बैल हा हत्तीसारखा बलाढ्य आणि त्याचं शरीर एवढं मजबूत दिसत असलं तरी खरोखर यांचं श्रेय सर्व या मालक मंडळी आणि ड्रायव्हर आपल्या बरोबर आहेत दत्ता ड्रायव्हर वडूजकर. दादा, काय सांगचाल, बैला तुम्ही गाडी हाणताय, बैलाच्या पळाविषयी किंवा बैलाच्या संघर्षाविषयी थोडस काय सांगचाल?
मी आणल्यापासून शिकवायला मीच आहे सगळं. कुठं बी नेला सोडायला हाणायला मीच असतो.
बैलाचा पळ कसा आहे?
पण काही त्याचं कुठल्या कुठल्या खांद्याला घातलं तर काय बी वाटत नाही कोणाला, कोण कुठला ड्रायव्हर बसला तरी कडी कुठली बी काय बिंदा ड्रायव्हर बसतो त्याच्यावर.
आता मोठ्या मैदानात
कुठल्या मैदानात त्यानं बसलं, नितीन ड्रायव्हर असतो, नितीन ड्रायव्हर म्हणतो त्या कुठल्या आता कड लागली आहे, डावीन बैल बाहेर घालायचा, टेन्शन नसतं.
हा हा हा
उजवीन लागलं उजवीन बाहेर घालायचं, जास्त पळणार आतनं घालायचं, टेन्शन ते म्हणतो इकडनं घाल तिकडनं घाल, बिंदास हाण म्हणतो त्याला, कुठं नाही पळ.
कुठनंही पळा.
आणि आधी मध्ये गॅप झाला तर आपला फेरा काढतो, त्यामुळे मला काहीच वाटत नाही त्या बैलाच.
मध्ये आता काळ असा बैलाचा गेला, तुम्हाला सुद्धा बेकार वाटत असेल ना की बा
बेकार म्हणजे आम्ही झोपतच नव्हतो सारखं याच, तेव्हा जागा येईल तेव्हा आपलं याच बैल बघायचा कसं आहे काय, याच आपलं बसायचं जायचं 1-1.5 वाजता जायचं आपल्या घरी. परत दुसऱ्या दिवशी फेडलं फेडलं पांग.
त्याचं पांग फेडलं त्यानं पेडगावच्या फेडलं. गाडी तुम्हीच हाणली का पेडगावच्या मैदानात?
हो नाही, नितीन होत
हा, नितीन ड्रायव्हर. काय आनंद होता त्या दिवशी तुमची फायनल?
ते काय आता सांगायसारखं नाही.
नाही ना? नक्कीच, धन्यवाद ड्रायव्हर. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्कार, माझं नाव रोहित गोडसे.
काय आता आपल्या गावचं वडूज म्हटलं तर या वडूजचं संपूर्ण ठिकाणी नाव घेतलं मैदानात तर वडूजचा महाकाल, वडूजचा महाकाल. काय बैलानं दिलंय तुम्हाला नक्की?
बैल हा म्हणजे आमच्या वडूज गावाला एक लाभलेलं एक अनमोल रत्न आहे. त्या बैलाचं म्हणजे एवढं म्हणजे या बैलानं आमच्या वडूज गावचं एवढं नाव केलं. त्या वडूज गाव ही म्हणजे मुंबई म्हणा, पुणे म्हणा किंवा बाहेर या शहरी क्षेत्रात वडूज हे नाव कुठंच नव्हतं. जसं आमचा बैल भले जास्त काळ तो पळला नाही, त्याचा जास्तीत जास्त काळ हा त्याला म्हणजे झालेला इज्जत गेला. जो ज्या ज्या मैदानात बैल पळला त्या त्या मैदानात त्या बैलानं त्याचं आणि आमच्या मालकाचं, गावाचं, सगळ्याच नाव केलं बैलानं.
एखादा आनंदाचा क्षण सगळ्यात मोठा बैलाचा कुठल्या मैदानात झाला किंवा?
आनंदाचा क्षण म्हणायला गेलं तर पेडगावचं मैदान. सगळ्यांची इच्छा होती, बैल आजारी होता पण सगळ्यांची तेवढीच इच्छा होती की आपले गावा शेजारी आणि पेडगावच्या मैदानात राहायची इच्छा होती.
गावा शेजारचं
आणि कोणालाच अपेक्षा नव्हती की बाबा बैल राहील एवढ्या ह्याच्यात. आपली घरचीच गाडी होती, घरच्या गाडीवर आपलं काय होईल ते होईल. बैलांनी दोन्ही पण बैलांनी मोठ्या मैदानात आपल्या गावची बी नाव राखलं, मालकाचं बी नाव राखलं. एवढ्या मोठ्या मैदानात हिंदकेसरीचा मान दिला. त्यातच झालेल्या सगळ्या गोष्टी त्यानं पांगतीला.
नक्कीच, धन्यवाद. बैलगाडी शर्यत एकट्या दुकट्याचं नाही मित्रांनो. बघितलंय तुम्ही एवढी लोक या ठिकाणी, जरी काही जण मुलाखतीत असतील तरी बाजूला उभं राहून बघणारी बी लोक भरपूर आहे. यांचं सर्वांचं श्रेय या महाकालला घडवण्यात आहे आणि त्याचा आत्ता जो आपल्याला दिसतोय तो यांच्यामुळेच आहे. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार. जफर काझी, वडूज.
सर्वात जास्त बघा मुलाखत घेण्यासाठी या दादांना मला म्हणजे 2-4 वेळा फोन केला असेल की बाबा तुम्ही या मुलाखत घ्या, घ्यायचीच होती आपल्याला. मला बी दुटीमुळे जमलं नाही, परंतु काय एवढं महाकाल बद्दल तुम्हाला वाटतंय?
आमचा बैल पळत होता, फक्त कसं उजाडायचा नव्हता.
हा.
कारण की मला वाटत होतं की आपण युट्यूबवर भेटलो, त्यांनी आपली मुलाखत घेतली तर आपण फेमस होईल, म्हणजे नाव होईल पाहिला.
हा हा हा.
त्यामुळं मी तुमचं अजून भरपूर युट्यूबरला फोन बिन आमचे व्हिडिओ पाठवले. परत काय काय युट्यूबला असे आहेत, आमच्या मुलाखत घेतली पण टाकत पण नव्हतं. कारण की काय म्हणजे बैल उजाडायचे त्यांना असं काय वाटायचं काय माहिती. चांगली चांगली युट्यूबर आहेत, त्यांनी आमची मुलाखत टाकली नाही. आम्ही सगळ्यांना फोन करायचो पण कोण टाकत नव्हतं, कारण की आम्हाला माहित होतं की युट्यूबवर एका चांगल्या मुलाखत घेतली की आम्ही फेमस होऊ. त्यासाठी आम्ही तुम्हाला 4 वेळा फोन केला, परत तुम्ही त्या दिवशी मैदानात भेटलेला, तुम्ही म्हणला येतो आता, तेव्हा मग तुम्ही आज इकडे आलाय ना.
तुम्हाला एक सांगतो, असं नसतंय काय, बैल पळाला की नाव हे होतच, चर्चाही होती, युट्यूबर न करावे असा विषय नाही, परंतु बघा पेडगाव पासून झाली ना चर्चा अखंड महाराष्ट्रभर. तसेच सुनील मोरे पेडगावकर आलेले आहेत आपल्या बरोबर, कधी येत नाहीत कुठल्या मुलाखतीत, परंतु आज गावा शेजारचा शिवलाच बैल आहे.
मोरे सरकार, काय सांगताल बैलाविषयी? अनेक वेळा तुम्ही बैलांची किंवा मालकांचा उद्धार करत असता मैदानात, आज या बैलाविषयी काय शब्द आहेत?
बैलाविषयी शब्द जर सांगायचं जर म्हणलं, हा बैल महाकाल, परंतु हा बैल मालक हे जरी असले तरी इथं तुम्ही सगळी बाजूची बघू शकता. जात पात धर्म जे असते की नाही, आता हे सर्व सगळ्याच जातीतली मुलं आहेत, की असं नाही की हा मराठा हा नाही, या सगळ्या जातीतली हा मुलं आणि या मुलांच्या मुळे हा बैल आहे. त्याच्यामुळं हा बैल काय करू शकतो या ठिकाणी जगानं बघा की जात पात जी म्हणतो की नाही आपण, नुसतं म्हणायचं नुसतं जातीपातीला, आणि खरंच जातीपातीला या बैलामुळे या ठिकाणी कुठल्याही पद्धतीत थारा नाही. आम्ही मांडीला मांडी लावून जेवायला बसतो, फक्त कारण हा बैल आहे. आता तुम्ही बाकीचे जर पद्धतीत जर बघायचा जर गेला तर नुसतं म्हणायचं आहे, हा या जातीतला आहे, हा या जातीतला आहे, माणसं तुच्छ म्हणतात. परंतु फक्त एकमेव ही बैलगाडी क्षेत्र हा बैल असा आहे की सगळ्या जातीपातीला इथं सगळ्यांना या ठिकाणी म्हणजे एकत्र घेऊन या ठिकाणी चालणारा हा खेळ, आणि त्यामुळं मी सगळ्यात या ठिकाणी महत्व देतो या बैलाला. या बैलाबरोबरचे जो ग्रुप आहे महाकाल ग्रुप जो म्हणून संबोधला जातो ना, तिथे सगळ्या जातीतली मुलं आहेत आणि त्याच्यामुळे मी महाकाल ग्रुपला जे या ठिकाणी प्रत्येक मैदानात बोलत असतो महाकाल ग्रुप म्हणून, आणि त्या ग्रुपला खरोखर मी मानतो कारण याच्यामुळे.
बैलाचा काळ बराच आजारपणात गेला, त्याच्याविषयी काय सांगताल आणि त्यानंतर न पळालेल्या बैलाविषयी काय?
नाही, मी बघितलेला महाकाल म्हणजे ज्या वेळापासून या ठिकाणी आदतमध्ये त्यानं सुरुवात केली तेव्हापासून मी हा बैल बघतोय. मी महाकाल ग्रुपवाल्यांना पण आधीपासून सांगितलं असतं, सांगतो की बाबा बैल बघितल्यानंतर बैलाचं कळतं काय आहे आणि काय नाही. त्या वेळेला सुद्धा मी त्यांना सांगितलं तुम्ही आदत वयात जास्त त्याला त्रास देऊ नका, आणि त्याच पद्धतीने आदत वयात या ठिकाणी कमी पळवला, परंतु आदत वयात सुद्धा पळला असा की त्याने त्याच्या कर्तृत्व या ठिकाणी नाव मोठं केलं. परंतु मध्यंतरी या ठिकाणी दात लावल्यानंतर दुसऱ्या वेळेला झाला, त्यावेळेला दुखापतीत त्याच्या थोडासा वाईट काळ गेला आणि वाईट काळ असा संघर्ष झाला की जर तो बैल बघितला असता, एखाद्याने जर बैल बघितला तर कोणच म्हटलं नसतं की हा बैल पळल म्हणून, कारण इतकी वाईट परिस्थिती, त्याला चालायला त्याच्या पायावरती उभं सुद्धा राहायला येत नव्हतं, असा त्याचा या ठिकाणी काळ गेला. आणि बरेच जणांनी यांना नावं सुद्धा ठेवली की तुम्ही बैल देऊन टाका, बैल ठेवू नका, परंतु ते बैलाने या ठिकाणी जे कष्ट त्यांनी केले, या ग्रुपने या ठिकाणी कष्ट जे केले, त्या कष्टाचं फळ आणि त्या कष्टाचं चीज या ठिकाणी या बैलानं दाखवून दिलं. त्या मी प्रत्येक मैदानात या ठिकाणी सांगतो, बऱ्याच जणांना सांगतो की बैल पळला की या ठिकाणी नाव होतं आणि ते या ठिकाणी परत एकदा आदत वयात केलं आणि परत आता या ठिकाणी चौशा काळात सुद्धा त्याने सिद्ध करून दाखवलं. पेडगावच्या मैदानात एवढ्या मोठ्या मैदानात या ठिकाणी गट पास करणे या ठिकाणी बऱ्याच जणांना अशक्य गोष्ट आहे, परंतु त्याने शक्य करून दाखवलं. आजारपणातनं उठून जो पायावरती उभा राहू शकत नाही आणि तो बैल या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकवतो, याच्यातच या ठिकाणी या महाकालचं सर्वस्व.
नक्कीच, धन्यवाद. बोला.
आमचा संपूर्ण महाकाल टीमची एक इच्छा आहे की आमचा बैल फक्त मथुर सोबत पळावा, राहुल पाटलांना.
नक्कीच ती बी इच्छा पूर्ण होईल.
आणि आमच्या म्हणजे आमचा यांचा चिरंजीव मोठा रुद्र म्हणून नाव आहे, शाळेत गेला असतो. आम्ही ज्या दिवशी मैदानात गोला करून दिला त्या दिवशी तो एकच विचारतो की तुम्ही राहुल भाईंना भेटला का नाही, तर आपल्या बैलावर कधी पळवायचा.
हा.
म्हणजे एकच इच्छा आहे की तो गेला ना मैदानावर आम्ही आलो ना, फक्त ते एकच विचार असतो, आपला बैल फक्त मथुर सोबत पळवायचा.
नक्कीच पळल आणि राहुल पाटीलही बघतेल, दिलदार मनाचा माणूस आहे.
बैलगाडी क्षेत्रातला दिलदार मनाचा दिलदार माणूस आहे. फक्त माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. या ठिकाणी त्यांची इच्छा एक नाही आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माझं या ठिकाणी मोलाचं सहकार्य लागणार आणि लवकरच मथुर बैल या ठिकाणी या बैलाच्या जोट्यात तुम्हाला पाहायला मिळणार.
नक्कीच मोरे सरकारांनी आव्हान केलेलं आहे की मथुर आणि महाकाल आता लवकरच पळणार वडूज का.
फक्त परत एकदा मी सांगतो, कारण मी जसा पॉझिटिव्ह तसा या ठिकाणी निगेटिव्ह सुद्धा या ठिकाणी बोलत असतो. जरी आता मी या ठिकाणी या बैलाबरोबर आहे, परंतु बघणाऱ्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो. परफेक्ट नियोजनाचा परफेक्ट बादशाह. मी ही पदवी कुणाला या ठिकाणी घेत नाही किंवा देत सुद्धा नाही. फक्त माझं एक मत असतं, कुठला तरी गरीब या ठिकाणी बैलगाडी मालक असतो, त्यांच्या या ठिकाणी अपेक्षा असतात की बाबा आपल्याला सुद्धा कुठेतरी एखाद्या मोठ्या बैलात पळाय ते, आणि ती या ठिकाणी इच्छा पूर्ण करायचं मी काम करतो. म्हणजे.